सोलाच्या ॲग्रीमेंट संदर्भामध्ये आम्ही कंपनी मॅनेजमेंटशी बोलायला गेलो होतो. तर आमची मुले थोडी तुम्ही आठ ते नऊ वर्षे, पाच वर्षे, कोणी दोन वर्षे असे कामं केलेले आहेत. टप्प्याटप्प्यामध्ये परमानंट करून घ्या आणि तुम्ही किमान वेतन तीनशे सेहेचाळीस रुपये हजेरी करा. आम्हाला युनियन टाकायची हौस नाही आणि युनियन मालकालाही टाकायची हौस नव्हती, पण मॅनेजमेंटने आम्हाला युनियन टाकण्यासाठी भाग पाडलेले आणि आम्हाला एक प्रकारचं आम्ही युनियन आणली, त्याबरोबर गव्हर्नमेंटच्या डोळ्यामध्ये धूळ टाकण्यासाठी त्यांनी तीनशे सेहेचाळीस रुपये हजेरी वाढवलेले आणि जेणेकरून आम्ही दहा दिवसामध्ये, पाच दिवसामध्ये अशी पाच पाच दहा दहा पोरं आमची करायला सुरुवात केली का एक प्रकारचा पगाराविषयी आम्ही अन्याय आवाज उठू नये, एक प्रकारचा त्यांनी आमच्यावर अन्याय केलेले. असे एकूण आमचे एकशे चार पोरं काढलेले आहेत आणि एकशे चार पोरांच्यावर उपासमारीची वेळ के आणलेली या कंपनीने.
गेली किती अ, दिवसांपासून, किती वर्षांपासून तुम्ही या कंपनीमध्ये काम करताय?
गेले आठ नऊ वर्षापासून कामं करतोय, कोणी पाच वर्षापासून, सहा वर्षापासून कामं करतोय, कोणी दोन वर्षापासून काम करतोय, कोणी तीन वर्षापासून कामं करतोय.
अ, तुम्ही जे आंदोलन स्वीकारलंय या संदर्भात कंपनीची भूमिका काय?
कंपनीला ते हवं होतं. ज्या वेळेला कंपनीला कंपनीच्या बरोबर युनियनवालेही तालुक्याचे विजय विषय बोलण्यासाठी आले होते की आम्हाला युनियन टाकण्याची हौस नाही आहे, ऑलरेडी आमची एक कंपनी कंपनीमध्ये परमनंट वर्करबरोबर युनियन आहे, तुम्ही जे कॉन्ट्रॅक्टच्या वर्करांची काय समस्या असेल ती सोडवा तुम्ही. पण याने समस्या सोडवण्याऐवजी अत्याचार चालू केले आहेत आमच्यावर.
काय समस्या आहे तुमची नेमकी?
आमची समस्या होती की तुम्ही किमान वेतन वाढू का, वेतन चालू करा आणि जे काय काय कामगार कायद्यामध्ये आम्हाला जे दिलेले ते देण्याचा प्रयत्न करा आणि आमचे टप्प्याटप्प्याने पुरं परमानंट करा.
अ, नेमकं तुम्ही एवढं वर्ष काम करून देखील कंपनीने तुम्हाला डायरेक्टली कामावरून काढून टाकले, याचं मागचं नेमकं कारण काय?
याचं नेमकं नेमकं कारण एक म्हणजे त्यांनी युनियन आणली, त्या त्या दबावाखाली आम्हाला काढलेले कामावरून.
अ, थोडक्यात सांगायचं झालं तर अ, तुम्ही आता हे जे आंदोलन स्वीकारलं आहे तर याची तुमची पुढची भूमिका काय?
याच्या पुढची भूमिका आम्ही जोपर्यंत न्याय मिळत नाही तोपर्यंत आम्ही कुठल्याही प्रकारची माघार घेणार नाही.
अ, या संदर्भात तुम्ही अ, आतापर्यंत कुठ कुठपर्यंत अ, तक्रार केलेली आहे किंवा अ, कामगार न्यायालयापर्यंत पोहोचलेत का?
कामगार आयुक्तापर्यंत पोहोचलेले आम्ही एकशे चार पोरांची तक्रारी केलेली आहे आणि प्रत्येकाची वैयक्तिक पंचेचाळीस तक्रारी टाकलेली आहेत. याच्यापुढे आमचं काम चालूच राहणार आहे.
अ, हे जे अ, कंपनीचे अ, जे काही रूल्स आहेत, अ, जे काही कॉन्ट्रॅक्ट्स आहेत, त्या कॉन्ट्रॅक्ट्सदारांनी तुम्हाला अ, भेटण्याचा प्रयत्न केला का किंवा तुमच्याशी संपर्क साधला का?
कॉन्ट्रॅक्टदारांनी संपर्क साधला. कॉन्ट्रॅक्टदार दहा दिवसापूर्वी बोलत होते की पन्नास पोरं ठेवायचे, सत्तर पोरं ठेवायचे. दोन दिवसामध्ये लगेच पोरं टर्मिनेट करून टाकलं, कॉन्ट्रॅक्ट टर्मिनेट करून टाकलं. याचा अर्थ मग कॉन्ट्रॅक्टदार ही कंपनीच्या बाजूने ना.
एकूणच मग तुमची आता अ, का अचानक कामावरून हकालपट्टी केल्या कारणाने तुमची आता जी परिस्थिती आहे, आर्थिक परिस्थिती कशी आहे?
उपासमारीची वेळ आलेले. आता दोन तीन दिवसांना, दहा बारा दिवसानंतर आमचे बायका पोरं सहित आम्हाला इथं यावं लागणार आहे.
अ, एकूणच म्हणजे तुमच्या कु कुटुंबावर उपासमारीची वेळ आलेली आहे.
हा.
या कंपनीमध्ये काम करत असून मी ऑपरेटरचं काम करत होतो. गेली पाच वर्षापासून मी ऑपरेटरचं काम करत आहे इथे. आणि ज्यावेळेस इथे कामावर लागण्याच्या अगोदर कॉन्ट्रॅक्टरवर मॅनेजरने आम्हाला असं सूचित करण्यात आलं होतं की सहा ते सात महिन्यात तुम्हाला परमनंट करून घेतो, आणि कुठली पूर्वसूचना न देता आम्हाला असे कामावरून बाहेर केलेलं आहे.
किती वर्ष तुम्ही काम केलं या कंपनीमध्ये?
सात ते आठ वर्षापासून काम करतो.
अ, सात ते आठ वर्ष वर्षामध्ये तुम्हाला कंपनीने कुठली फॅसिलिटी दिली होती का?
हा, कुठली नाही फॅसिलिटी नाही दिली आम्हाला.
मग आता अ, तुम्ही जेव्हा कामावर काढलं तेव्हा कॉन्ट्रॅक्टर अथवा किंवा कुठल्या कंपनीच्या अधिकाऱ्याने तुम्हाला कुठली पूर्वसूचना दिली होती का?
नाही, काहीच नाही.
मग आता तुम्ही जे आंदोलन करताय यामध्ये